चपट करीन सगळं. ये बघ डंपर. बसलो जरा पाणी प्यायला. Hi guys, welcome to my new blog. आता आम्ही निघलेलो आहोत.
मी चाललेला हा दिंद्रुडला आमच्या भैयाचा डब्बा न्यायला क्लासवर.
हां, तसं नाही बोलतो. तर मित्रांनो, आपण आलो अर्ध्या रस्त्यामध्ये गाडीवर आम्ही आणि देवेने दोघं जण आलेलो, दोघं जण आलो आणि समोर एक एक किलोमीटर राहिलेलं आहे. 1 किलोमीटर त्यानंतर आम्ही तिथं पोहोचतो. भरपूर कामं चालू आहे. फायनली मित्रांनो, दिंदोडमध्ये पोहोचलो. दिंदोडमध्ये आता देव्याने जायला लागली डबा घेऊन. या बघा, घेऊन जायली डबा समोर. ये बघा, देवाचा डबा घेऊन जायला लागली.
A few moments later.
डबा देऊन आलेली बघा, देवीने डबा देऊन आली. चल लवकर लवकर, गाडी आली बघ. एकातलं डंपर आलंय, चपट करीन सगळं. ये बघ डंपर, रोड रोलर. सपाट करीन ते चपट. अंगावर गेलं तर चपटच करीन ते. चला, आता जाऊत घरी.
तर मित्रांनो, आम्ही घरी पोहोचलेला आहात. तर बघा, माझे पप्पा गवत बांधलेले आहे शेळीला.
मित्रांनो, शेळीला गवत बांधलंय. गवत बांधून बसलोय जरा सकाराम आराम करायलोय. आता शेळीचं गवत बी कमी आहे, तर मग शेळीला गवत आणायला जायचं आहे. आता बघतो, देवेनीला विचारायला सोबत गेलोय गाडीवर. आता दिंदूरला नेलं तर. देवेने, पाणी आण ना मला प्यायला, ग्लासामध्ये आण पाणी. हे बघा कशी तोड करते. जाईन फास्ट आण पाणी आणि गवताला जाऊ देवेने. हो देवाने, गवताला जाऊ.
बरं.
हो. मित्रांनो, फायनली आम्ही रानात आलो तिथं आणि रानात येऊन असले दोन तीन हे झाले, गच्चे झाले तर गवताचे. मित्रांनो, भरपूर इकडे बघा, सगळं गवत गवत भरपूर झालेलं आहे. सोयाबीन आहे, आमच्या गावातले शेतकऱ्याचे सोयाबीन आहे. त्या सोयाबीनमध्ये गवत हे असले झाले. शेळ्याला खायसारखं गवत भरपूर झालं आहे. ही देवाने पण आलेली सोबत. ठीक आहे, बघा घेऊ लागाली, मला बी मदत करायला लागली. बसली होती आता ह्या लिंबाखाली बसली होती सावलीला.
आता घ्यायला लागली ती बी. तिला तीच मनाने म्हणले घेते मी पण, लवकर होईना, आपण जायचं घरी. म्हणलं चल मग. मित्रांनो, शेळ्या लय खात्यात हे असलं असलं गवत शेळ्या लय खात्यात. आमच्याकडे शेळ्या आहेत म्हणून आम्हाला माहिती आहे, शेळ्या भरपूर खात्यात. आणि एवढं झालंय, दोन दोन शेळ्यापुरतं भरपूर झालंय. आणि घरी पण थोडंफार आहे, बघितलं तुम्ही. इथं आलो आहे, थोडंसं बसतोय पाण्याची बॉटल हे घेऊन बसलो जरा पाणी प्यायला. झालं एक हे झालंय, बास झाला आता. दोन तर शेळ्या आहेत आपल्याकडे. पाणी पितो आणि थोडंसं पाणी घेतो थोडंफार. हे इथलं ते कापून घेतो जरा इळ्यानं. इळ्यानं कापून घेतलं की हे करतो. गरमी बी लय व्हायला लागली आणि गावापासून लय लांब आलो इकडं. आता काय गवत सगळीकडं आता, पण फवारण्या चालूच कापसाच्या. कापसाच्या फवारण्याने आणि जर विचारून जर नाही घेतलं आणि जर फवारलेलं असलं तर पुन्हा त्याला शेळ्या मरायच्या डायरेक्ट. त्याच्यामुळं विचारूनच घ्यायचं कोणाला बी. सध्या फवारण्या फिवारण्या चालूच आहे. गवत आहे, कुठं बी गवत आहे, पण फवारलेलं तर त्याच्यामुळं नाही. मित्रांनो, फायनली गवत झालंय, गवत बांधलं हे. आता घेऊन निघायचं काम आहे आता. मित्रांनो, बघा हे असा रस्ता आहे. मित्रांनो, हे बघा सगळं ऊसाची लागवड आहे. हे बघा ह्या साईडकडून, ह्या साईडकडून आणि इकडून आपण असं चालवतो. देव्याने जायली पुढे. हे बघा बाबळीचे काटे हे पडलेले. तर आणि पायात ताणलं नाही काहीच. म्हणलं चिखल जर असला तर चप्पल तुटन, त्याच्यामुळे आणलंच नाही काय पायामध्ये. रस्ता परत हे असा आहे.
कशी बाटली फेकते बघा ती पाण्याची. मित्रांनो, हे रस्त्याचं आम्हाला काही हे नाही, रस्ता असा आहे तरी पण म्हणजे आम्हाला सवय आहे अशा रस्त्याने हे वागायची. इथून फक्त बैलगाड्या येतात आणि बैलगाड्या हवा का इकडे बघा, हे चिखल ह्या साईडला चिखल झालेलं आहे, बैलगाड्या फसायलेल्या आहेत, त्याच्यामुळे सध्या तर बैलगाड्या बंद आता. मित्रांनो, गवत आणून टाकलं इथे, गवत इथे बघा. आणि आभाळ बघा ना कसं झालं ते, आभाळ आभाळ लय आलंय, पाऊस यायची शक्यता आहे. आले आले बसली चपलीचा चिखल काढीत आहे बघा. मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन कोणी असेल चॅनल सबस्क्राईब करा, मराठी माणसाला सपोर्ट करा. धन्यवाद. उद्या भेटूत कुठल्या वेगळ्या आणि व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॅनलला सपोर्ट करा बरं का.